आता इलेक्शन सुरू आहे महाराष्ट्र विधानसभेचं. आंबेगाव शिरूर विधानसभा मतदारसंघामध्ये दोन उमेदवार उभे आहेत, तर कोणाला आमदार करावं वाटेल?
हा, हे माझं माहेर आहे. तर मी इथं लहानपणापासून मोठी झालेली आहे.
हा हा
तर इथं म्हणजे अ, वळसे पाटलांचीच हवा मला दिसून येते जास्त करून, कारण का मी लहानपणापासून इथं त्यांना पाहिलेलं आहे आणि मी त्यांच्या शाळेत पण शिकलेले आहे निरगुडसर या ठिकाणी, पंडित जवाहरलाल नेहरू.
हा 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 हम्म, हा, हम्म,
तसंच अ, त्यांच्या वडिलांचं पण कृषी विद्यापीठ होतं, दत्तात्रय गोविंदराव वळसे पाटील.
हम्म, हम्म,
तर अ, त्यांचं भरपूर योगदान आहे ह्या आंबेगाव तालुक्यामध्ये. मी लहानपणापासून पाहिलेलंच आहे, त्याच्यामुळं वळसे पाटील त्यांचीच हवा आहे या ठिकाणी आणि तेच आले पाहिजेत.
हम्म, हम्म. काय काय विकास कामं झाले आहेत, काय बाकी आहेत?
त्यांनी भरपूर विकास केलेला आहे. अ, पॉलिटेक्निकचं कॉलेज आलेलं आहे, आपलं ग्रामीण रुग्णालय असेल, म्हणजे बऱ्याचशा संध्या त्यांनी नोकरी क्षेत्रात असेल, शेतकऱ्यांना असेल, महिलांसाठी असेल, सगळ्यांनाच त्यांनी विविध प्रकारे संधी उपलब्ध करून दिलेली आहे.
हम्म, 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 हम्म. आता ते आठव्यांदा निवडणुकीला सामोरं जात आहे, तर कसं पाहता याकडे?
म्हणजे पॉझिटिव्हलीच पाहायला पाहिजे सगळ्यांनी, सगळ्यांनी पॉझिटिव्हलीच पाहायला पाहिजे, कारण का कामं झाली पाहिजेत महत्त्वाचं म्हणजे.
हा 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 हम्म, हम्म, हम्म. काही ठिकाणी पॉझिटिव्ह, काही ठिकाणी असं विरोधात बोललं जातं, ती याच्याबद्दल काय सांगाल?
नाही, अं, सांगण्यासारखं काहीच नाही, कारण का म्हणजे वळसे पाटील त्यांच्याबद्दल म्हणजे तेच त्यां त्यांना विरुद्ध कोणीच असू शकत नाही.
हा हा हा
माझं तर ठाम मत आहे, सगळ्यांनी वळसे पाटलांनाच सहकार्य करावं बस.
हा. तुमच्या भागामध्ये कल काय दिसून येतो, कोणत्या उमेदवाराच्या बाजूने आहे?
आमचा भाग म्हणजे मी जुन्नर तालुक्यातली आहे. आमच्या इकडं बरेच म्हणजे आता अ, सत्यशील दादा असतील, अतुलदादा बेनके असतील, माऊली शेठ खंडागळे असतील, आशाताई बुचके आहेत, म्हणजे अ,
हा हा हम्म, हम्म. हा हा हम्म. नाही, इकडे आंबेगाव तालुक्यात कोणत्या उमेदवाराचं पारडं जड वाटतंय?
पारडं तर वळसे पाटीलच.
वळसे पाटीलच.
हो, वळसे पाटीलच शंभर टक्के.
आता ते आठव्यांदा सामोरे जात आहे, कशी लढत होईल ही?
लढत चुरशीचीच आहे, पण अ, तरी पण त्यातून पण म्हणजे प्रत्येकाने डोकं ठिकाणावर ठेवून मतदान केलं पाहिजे, एवढंच मला सांगायचं.
हा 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 विकास कामं झाली आहेत या आंबेगाव मतदारसंघामध्ये, कोणते प्रश्न बाकी आहेत, काय सांगाल? काय काय विकास कामं झाली आहेत ते तर सांगू शकाल?
इंजिनिअरिंग कॉलेज झालं, आमच्या गावामध्ये हॉस्पिटल त्यांनी उभारलं, सरकारी दवाखाना, म्हणजे भरपूर अशा सुखसुविधा केलेल्या आहेत साहेबांनी.
हा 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 हा. आता विधानसभेची निवडणूक आहे, आपल्याला आमदार करायचं आहे, कोणाला आमदार करायला आवडेल?
वळसे पाटलांना.
अ, ताई, नाव काय तुमचं?
सुवर्णा टेमकर.
सुवर्ण टेमकर. आता विधानसभेची निवडणूक आहे, अ, कोणते उमेदवार आहेत ते माहिती आहेत, तर विधानसभेमध्ये कोणाला पाठवा वाटेल?
दिलीप पाटलांना.
दिलीप पाटलांना. दिलीप पाटलांनाच का?
अहो, त्यांनी खूप आमची आमची कामं केली आंबेगाव तालुक्यामध्ये.
हम्म,
का जे कॉलेज, परत नालंदा कॉलेज, अ, सरकारी दवाखाने, डिंबे धरणाचं पाणी आम्हाला आमच्या गावाला खूप सुविधा केल्या आमच्यासाठी.
हम्म. हा, हा, हा.
त्याच्यामुळं आमचा पाठिंबा हा दिलीप पाटलांनाच.
हा, हा. सध्या आता अ, लाडकी बहीण योजना अ, सरकारच्या वतीनं सुरू आहे, पंधराशे रुपये प्रत्येक महिन्याला येत आहे, याचा काय परिणाम होईल का वाटतं?
नाही, पंधराशे रुपये दिले, पण आम्ही ज्याला मतदान करायचं आम्ही त्यालाच करणार ना.
हा हा. तुमचा नेता कोण आहे?
आमचा दिलीप पाटील.
दिलीप पाटीलच का?
का?
हं, हं.
कारण त्यांनी आमच्या खूप विकास केलेला आहे.
ताई, काय सांगाल?
आमच्या गावचा खूप मोठा विकास केला आणि आम्हाला म्हणजे छोट्या छोट्या गोष्टींना पण सहकार्य केलेलं आहे.
विकास केलेला आहे त्यांनी. आता बोलते की
हा, हा.
त्याच्यामुळं आमचा निवडणुकीत आम्ही दिलीप पाटलांनाच निवडून आणणार.
सगळेच बोलते.
ताई, नाव काय तुमचं?
सुरेखा शिंदे.
सुरेखा शिंदे. काय कामं झाले, काय बाकी आहेत?
हा, खूप कामं केलेली आहे आमच्या आंबेगाव तालुक्यात त्यांनी. खूप म्हणजे आम्हाला आणि आमच्या गावासाठी तर खूप म्हणजे हे त्यांनी जसं की आम्हाला दत्तक घेतल्यासारखं खूप हे केलेलं आहे त्यांनी.
काय काय कामं झाले सांगू शकाल?
टेक्निकल कॉलेज तर झालेलंच आहे, नालंदा शाळा झालेली आहे, वाड्या वस्त्यांतले सगळे रस्ते बिस्ते सगळे असे हे झालेले आहेत.
हा, हा, हा.
आम्हाला पाण्याची खूप मोठी सोय केलेली आहे.
पाणी कॅ पाण्याची तर खूपच मोठी सोय केली. कॅनवलचे पाणी त्यांच्यामुळेच आमच्या गावाला हे झालेलं आहे.
पूर्वीचा आंबेगाव आणि आत्ताचा आंबेगाव काय फरक झाला?
खूप फरक झालेला आहे.
खूप फरक आहे, खूप डिफरन्स,
काय तेव्हा कसं होतं, आता कसं आहे?
तेव्हा आम्हाला लांब लांब कामाला जायला लागायचं.
हम्म.
आता आता आम्ही आमच्याच गावात काम करीत असतो, त्याच्यामुळे शेतांनी खूप कामं बिमं सगळे व्यवस्थित म्हणजे चांगलंच हे झालेलं आहे.
हा, हा, हा. ताई, काय सांगाल, तेव्हाचा आंबेगाव आणि आताचा आंबेगाव काय फरक झाला?
खूप फरक आहे, खूप फरक आहे.
फरक झाला.
आमच्या खूप सोयी सुविधा झाल्या. आम्हाला पाणी नसायचं, पण पाण्याची पण आमचा प्रश्न सोडवला.
हम्म, हम्म.
आणि दवाखान्याचा आम्हाला त्रास व्हायचा की लांब पेशंट नेण्यासाठी, तर आमच्या गावामध्ये त्यांनी हॉस्पिटल बांधलं. त्याच्यामुळे आमच्या जवळच्या खूप सुविधा जवळ झाल्या आम्हाला.
हम्म, हम्म, हम्म.
बाकी आ, माझं सासर आहे आणि माहेर अ, बोरी आहे.
तुमचं हे सासर आहे का माहेर आहे? हा, हा, हा.
हो, आळेफाटा.
हा. तुम्हाला मतदानाचा अधिकार आला तेव्हापासून तुम्ही अ, कोणत्या उमेदवाराला पाहत आलात किंवा काम कसं राहिलेलं आहे?
नाही, आम्ही जो जेव्हापासून मतदान करते तेव्हापासून दिलीप पाटलांनाच, बाकी कुठंच नाही.
बोलूयात आपण त्यांच्याशी. आता आमदारकीची निवडणूक आहे, कोणाला आमदार करायला आवडेल?
अहो, आम्ही पहिल्यापासून दिलीप पाटलालाच म- हे करतो.
दिलीप पाटलालाच.
न मग
हा, हा, हा. काय काय कामं केली आहे, काय बाकी आहेत?
त्यांचे मस्त कामं झाले त्यांचे. आता किती काय कामं आहे त्यांचे, प्रत्येक गावात काम आहेतच त्यांचे.
हा, हा, हा.
सांगावं तेवढी कमीच आहे सरांची कामं.
आणि मग तेच ना.
हा. काय काय सांगू शकाल?
नाही सांगता नाही यायचं मला, पण बरीचशी कामं आहे त्यांची.
हा, हा, हा. पू- पूर्वीचा आंबेगाव आणि आताचा आंबेगाव कसा फरक आहे?
मग हा, पाणी पण त्यांनीच आणलं, नाही तर काय होतं पहिलं पाणी होतं का काय होतं?
हा, हा, हा.
मग बरं,
अ, तेव्हाचा आंबेगाव आणि आताचा याच्यामध्ये फरक कसा सांगाल?
आता प पहिलं पाणी नव्हतं, काय नव्हतं. आता पाणी आल्यामुळे सगळी पण अं, बागायत जमीन झाली, हे झालं, त्यां- त्यांच्यामुळेच झालं ना, पाणी आलं, धरणं झाली.
हम्म. हम्म, हम्म, हम्म. मग ह्या निवडणुकीला अ, कोणाला आमदार करायला आवडेल तुम्हाला?
मग तेच दिलीप पाटलालाच.
दिलीप पाटलांनाच. कोणाला आमदार करायला आवडेल तुम्हाला?
वळसे पाटलांना.
वळसे पाटीलच का?
ते आम्हाला रस्ते वगैरे करून दिले तिथले सगळे, आमची सुविधा झालेली आहे त्यामुळं.
हम्म. हम्म, हम्म.
आणि आमची आमची फॅमिली पण आहेत ना.
हा, हा. आता काय काय विकास कामं झाले सांगू शकाल का? म्हणजे रस्ता असेल, पाणी असेल, पूल असेल.
हा, पुलाची पण काम चालू करणार आहेत आता पाटातले, आणि रस्ते पण झाले.
हम्म. महिलांसाठी काही योजना आणल्या होत्या त्यांच्या सरकारनं, लाडकी बहीण असेल किंवा इतर काही
लाडक्या बहिणीचं काय
योजना आणली, त्याच्याबद्दल काय वाटतं?
काय नाही, भारी.
पंधराशे रुपये प्रत्येक महिन्याला येतात.
पंधराशे हा महिन्याला.
हा, हा, हा. महिलांचा कल कोणाच्या बाजूने दिसून येतो?
दिलीप वळसे.
दिलीप वळसे पाटील.
हम्म.
ओके. काय ह्या भागामध्ये विकास कामं झाली, काय बाकी आहेत?
भरपूर कामं झालेली आहे.
काय झालेत कामं?
पुलाची कामं झाली, शाळा हायस्कूल झाला, पाट झाला, रस्ता झाला.
हम्म, हम्म, हम्म. हम्म.